नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
तम्मनगौडा रवीपाटील यांच्यामुळे जतला २ कोटींचा निधी, पत्रकार भवनसाठी २५ लाखाचा निधी मंजूर. भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रवीपाटील यांनी जत शहरातील विविध कामांसाठी शासनाकडे पाठपुरावा करून सुमारे २ कोटी रुपयांचा विकास निधी मंजूर केलाय. जतमधील पत्रकार भाऊंसाठी २५ लाखांच्या निधीची तरतूद करण्यात आली आहे. जत तालुक्यातील भाजपचे विधानसभा निवडणूक प्रमुख व केंद्रीय रस्ते सुरक्षा समितीचे संचालक तम्मनगौडा रवीपाटील यांनी जत शहरातील विविध विकास कामांना निधी मिळावा यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे पाठपुरावा केला होता. त्यानुसार जत शहराला नगरविकास मंत्रालयाकडून २ कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. विशेष निधीमधून जत येथील छत्रपती शिवाजी महाराज उद्यान सुशोभीकरण करणे ४५ लाख, जत येथील पत्रकार नगर येथे पत्रकार भवन बांधणे २५ लाख निधी मंजूर केलाय. विशेष रस्ते अनुदानातून विद्यानगर अंतर्गत डांबरीकरण व गटार करणे ३५ लाख, प्रभाग क्रमांक ८मध्ये ट्रिमिक्स करणे ४५ लाख, ईदगाह मैदान येथे ट्रिमिक्स करणे २० लाख, राजे बसकर ते ओढापात्रापर्यंत गटार करणे ३० लाख असा एकूण २ कोटी रुपयांचा निधी मंजूर केलाय. जत तालुक्यात पहिल्यांदाच पत्रकार भवन उभारण्यासाठी निधी दिल्याबद्दल अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने तम्मनगौडा रवीपाटील यांचे अभिनंदन करण्यात आलंय.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.